Sur Sanjeevan music therapy, Sur Sanjeevan music therapy.
Hello, मी सुरसंजीवक डॉक्टर संगीता सांगवीकर. तुम्ही पाहताय Sur Sanjeevan music therapy YouTube channel. म्युझिकच्या बाबतीमध्ये खूप वेळेला असं म्हणलं जातं की तुम्ही आजारी आहात, तुम्हाला काही विकार झालेले आहेत, तुमच्या आवडीचं म्युझिक ऐका. मग ते कुठल्याही स्वरूपाचं असू दे, रागसंगीत असेल, लाईट म्युझिक असेल, इन्स्ट्रुमेंटल असेल, ते म्युझिक जे आहे याची ज्याची निर्मिती एंटरटेनमेंटसाठी झालेली आहे ते तुमचं मन थोडंसं डिस्ट्रॅक्ट किंवा विचलित करेल. म्हणजे कसं की एखाद्या लहान मुलाला ते रडत असेल तर आपण बाहेर नेऊन त्याला काहीतरी दाखवतो, त्याचं लक्ष विचलित होतं आणि ते रडायचं थांबतं. किंवा एखादी व्यक्ती दुःखात असेल, आपण तिच्याशी काहीतरी रिझवणारं बोललो, ती व्यक्ती त्या दुःखापासून काही काळापुरती विचलित होते, डिस्ट्रॅक्ट होते. म्युझिक हे काही काळापुरतं डिस्ट्रॅक्ट नक्की करेल, पण ही थेरपी कधीच होऊ शकत नाही. डिस्ट्रॅक्शन हे काही काळापुरतं मर्यादित असतं आणि ज्यावेळेला आपण थेरपीबद्दल बोलतो त्यावेळेला ती थेरपी जी असते तिचं एम हे तो जो काही प्रॉब्लेम आहे, ते जे काही एलिमेंट आहे, तो जो काही डिसीज आहे, रोग आहे, त्याचं मूळ ॲड्रेस करणं आणि तो रोग बरा करणं याच्याकडे असलं पाहिजे. आता आवडीचं म्युझिक ऐका, थोडंसं डिस्ट्रॅक्शन कधी काम करेल, ज्या वेळेला तुमच्या आजाराचं स्वरूप हे थोडंसं सौम्य आहे किंवा मॉडरेट आहे. समजा माइल्ड डोकेदुखी आहे, थोडी थोडी सर्दी झाली आहे, थोडासा खोकला झाला, तर काही काळापुरतं म्युझिक तुम्हाला त्यातनं डिस्ट्रॅक्ट करेल, विचलित करेल, पण ही थेरपी कधीच होणार नाही. पण बेसिकली आपला जो आजार आहे त्याचंच स्वरूप जर तीव्र स्वरूपाचं असेल, समजा एखाद्याला सिव्हिअर मायग्रेन अटॅक आलेला आहे किंवा अस्थम्याचा अटॅक आलेला आहे, कॅन्सर किमोथेरपीचे साईड इफेक्ट्स होतात आहेत, तर त्यावेळेला आवडीचं संगीतसुद्धा ऐकायला नको वाटेल. मग डिस्ट्रॅक्शन कसं होईल? त्या केसमध्ये काय करावं लागेल, तर त्याचा जो काही प्रॉब्लेम आहे, जो डिसीज आहे, तो ॲड्रेस करणारी कुठली तरी गोष्ट ही थेरपी स्वरूपात, मेडिसिन्स असतील, म्युझिक असेल, कुठल्याही याच्यामध्ये, कुठल्याही फॉर्ममध्ये ती थेरपी म्हणून दिली गेली पाहिजे.
सो डिस्ट्रॅक्शन कुठल्याही प्रकारचं ही थेरपी कधीच होऊ शकत नाही. म्युझिक निश्चितपणे डिस्ट्रॅक्ट करेल, काही क्षणिक ह्याच्यामध्ये आपल्याला आजारही विसरायला लावेल, पण थेरपी ही कधीच होऊ शकत नाही. थेरपी करायची असेल तर रंजक संगीत कामाचं नाही, त्याला पेशंटच्या प्रकृतीनुसार, त्याच्या आजारानुसार, त्याच्या आजाराच्या तीव्रतेनुसार हे म्युझिक कस्टमाइज करून द्यावं लागेल, जे त्याच्या रोगाला ॲड्रेस करेल. त्याच्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरसंजीवन Music Therapy या मेथडॉलॉजीबद्दल जास्तीत जास्त जाणून घ्या. चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या ओळखीच्यांना, तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. Thank you.